नमस्कार, मी डॉक्टर मुक्तेश दौंड, नाशिकमध्ये मनोविकार तज्ज्ञ म्हणून काम करतोय. आज आपण जाणून घेऊया ओ सी डी या एका मनोविकाराविषयी. ओ सी डी म्हणजे काय? Obsessive compulsive disorder. नावावर जाऊ नका, सगळं सोपं करून सांगणार आहे. ऑब्सेसिव्ह म्हणजे मनामध्ये परत परत येणारे नको असलेले असे विचार. म्हणजे यातल्या प्रत्येक शब्दाला महत्व आहे. मनामध्ये म्हणजे त्या प्रत्येक व्यक्तीला जाणीव असते हे माझे स्वतःचेच विचार आहेत. काही आजारांमध्ये हे दुसऱ्यांचे विचार असतात असे पेशंटचं म्हणणं असतं, पण ऑब्सेसिव्ह ओसीडी मध्ये जे ऑब्सेशन्स असतात ते स्वतःचे असतात, नको असलेले असे असतात आणि कितीही प्रयत्न केला तरी ते बंद करता येत नसतात. आणि मग ह्या सर्व विचारांना कंटाळून शेवटी तो रुग्ण त्या विचारांनुसार कृती करायला लागतो किंवा तसे वागायला लागतो. मग त्याला आम्ही कंपल्शन म्हणतो. आता उदाहरणच द्यायचं झालं तर मलाही असं कधीतरी वाटतं, अरे माझा हात खराब झालाय बरं का, पण मग मी ते धुतो, साबण लावून धुतो आणि माझं मनाचं समाधान होतं. तर ही एक नैसर्गिक सर्व लोक करतात अशी कृती आहे. पण जर ओसीडी ह्या आजाराच्या दृष्टिकोनातनं पाहायचं झालं ना, तर त्या रुग्णाला कायम वाटत असतं की माझा हात खराब झालाय, माझ्या हाताला बॅक्टेरिया आहे, जंतू लागलेले आहेत आणि कितीही वेळा धुतलं तरी त्या व्यक्तीचं समाधान होत नसतं. आणि यातनं काय होतं ना, मग कुठंतरी हताशपणा येतो आणि ते विचार इतके वारंवार असतात की घरातल्यांनी सांगितलं, आजूबाजूच्यांनी सांगितलं तरी सुद्धा त्या व्यक्ती त्या विचारांवरती आणि त्या कृतींवरती नियंत्रण मिळवू शकत नाही. मग असं जेव्हा होतं, ही गोष्ट, ही कृती जेव्हा प्रमाणाबाहेर जाते, वारंवार व्हायला लागते, अगदी त्याच्यामुळे दैनंदिन आयुष्यामध्ये अडचणी यायला लागतात, तेव्हा त्याला आम्ही डिसऑर्डर किंवा आजार झाला असे म्हणतो. बऱ्याच वेळा लोक म्हणतात ना की मी पण परत परत गोष्टी करतो, मी पण कधीतरी कुलूप चेक करतो. तर ते कधीतरी करणं आणि इतक्या जास्त प्रमाणात करणं की त्यामुळे आपलं दैनंदिन आयुष्यच खराब होईल, हा फरक तुम्ही सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे. तर मग हा ओ सी डी किती प्रमाणात आढळतो? तर आकडेवारी जर गेलात तर शून्य पॉईंट आठ टक्के किंवा काही अभ्यासांमध्ये असं आढळून आलंय सरासरी एक ते दोन टक्के लोकांमध्ये हा आजार आढळून येतो. आणि जर टक्केवारीनुसार जर गेलात तर मानसिक आजारांमध्ये चौथ्या नंबरचा हा आजार आपल्याला सापडतो. इतका सर्वसामान्यपणे आढळणारा आजार आहे तरी सुद्धा याविषयी जनजागृती नाहीये, म्हणून आमचा हा आजचा एक प्रयत्न आहे. तर मग हे ऑब्सेशन्स किंवा लक्षणं काय असतात बाबा याची? तर पहिलं आणि खूप सामान्यपणे आढळणारं असतं की स्वच्छतेविषयी, म्हणजे त्या व्यक्तीला खूप स्वच्छता लागत असते, अगदी आंघोळीमध्ये, ब्रश करण्यामध्ये, घराच्या स्वच्छतेमध्ये ह्या व्यक्तींचं खूप प्रमाणाबाहेर त्यांच्या आयुष्यातला वेळ खर्च होत असतो.
दुसरं असतं काउंटिंग, किंवा हे लोक ना कायम मोजत असतात. अगदी माझ्याकडे काल परवाच एक पेशंट येऊन गेलेला, तर तो ब्रश करताना सुद्धा एक दोन तीन चार, मग राईट साईडला मग लेफ्ट साईडला, म्हणजे कुठलीही गोष्ट ते कायम मोजत असतात. आणि मी जसं म्हणालोय की हे ते व्यक्ती मुद्दामून नसते करत, तर ते होत असतं. अगदी एक पेशंट असाही होता की तो कुठलंही वाहन गेलं की त्याचे टायर मोजत बसायचा की किती असतील, काय असेल. म्हणजे त्यालाही कळतंय की ह्याच्यातनं त्याच्या आयुष्यामध्ये काही उपयोग होणार नाहीये, हे बंद व्हायला हवं, त्याच्यासाठी तो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, तरी त्याला ते टाळता येत नाही, म्हणून तो मोजत असतो. तर काउंटिंग. तिसरं असतं नीड फॉर सिमेट्री, किंवा अगदी टोकाचा टापटीपणा. <clears throat> म्हणजे मी जर अभ्यासाला बसलो तर हे पुस्तक असंच पाहिजे, माझ्या डाव्या हातालाच पेन पाहिजे, किंवा अगदी जेवणाचं उदाहरण घेतलं तर पोळी पुढणंच पाहिजे, किंवा असंच बसलं पाहिजे, रांगोळीच काढली पाहिजे, जे काही सोपस्कार असतात ते खूप काटेकोरपणे, आणि इतके काटेकोरपणे की त्यातला आपण जे म्हणतो की व्यवहारीपणा निघून जातो, म्हणजे ते अव्यवहार्य वाटायला लागतं, इतका टोकाचा काटेकोरपणा असतो. तर हे आहे नीड फॉर सिमेट्री. ह्याच्यानंतर महत्वाचा ऑब्सेशनचा प्रकार असतो की माझ्याकडनं माझ्या जवळच्या कुटुंबियांना, अगदी पत्नी असेल तर माझ्या नवऱ्याला मी काहीतरी त्रास देईल किंवा माझ्याकडनं त्याला चाकू लागून जाईल, म्हणजे आईला वाटत असतं की माझ्या मुलाचं मुंडकं दाबू शकेल, इतके टोकाचे विचार असतात. आता कुठल्याही आईला तिच्या छोट्या बाळाविषयी इतके टोकाचे वाईट विचार येऊ शकतात का? पण त्या रुग्णांना येत असतात. आणि तुम्ही कल्पना करू शकता की त्या आईला त्याचा किती त्रास होत असेल. आणि हे वारंवार होत असतं, हे काय मुद्दामून नसतं, हे काय थोड्या वेळासाठी नसतं, खूप सातत्याने हे होत असतं. म्हणजे अगदी मी रुग्णांना हेच उदाहरण वापरतो की मॅरेथॉन पळतात लोक, पण मॅरेथॉनला सुद्धा कुठंतरी मर्यादा असते. बेचाळीस किलोमीटर नंतर मॅरेथॉन संपते. पण ह्या रुग्णांची जी विचारांची भांडण करण्याची जी मॅरेथॉन असते ना, तिला अंतच नसतो. आणि मग ते कुठेतरी थकून जातात. आणि मग त्यातनं त्या पुढच्या कृती. मग कृती काय, तर त्याला मी जसं म्हणालो, आम्ही कंपल्शन म्हणतो. कंपल्शन म्हणजे मला वाटतंय की माझा हात खराब झालाय तर मी हात धुवत बसणार. मला वाटतंय माझं शरीर खराब झालंय तर मी आंघोळ करणार. अगदी चार चार पाच पाच तास आंघोळ करणारे रुग्ण आम्ही बघतो. दिवसातनं दोन दोन तास हात धुण्यामध्ये वाया जाणारे रुग्ण आम्ही बघतो. ऑफिसमध्ये जातात, जे मी नीड फॉर सिमेट्री सांगितलं, काम करण्यापेक्षा टेबल आवरण्यामध्येच त्यांचे दोन तीन तास वाया. गावी जायचंय कुठं, कायम मनात शंका असते, तर पाच पाच सहा सहा मजले जिने वर खाली करून मी लॉक लावलंय की नाही लावलंय, मी फॅनचं बटन बंद केलंय की नाही केलंय, मी गॅसची टाकीचं मेन स्विच बंद केलंय की नाही केलंय. ह्या गोष्टींमध्ये यांचा प्रचंड वेळ वाया जात असतो. तर विचारांमुळे जी कृती करावी लागते त्याला आम्ही कंपल्शन म्हणतो. आता कंपल्शन मधला ना लपून राहिलेला प्रकार मी सांगणार आहे फक्त.
तर हे जे काही केलं जातं त्याला आम्ही इल्डिंग कंपल्शन म्हणतो. म्हणजे हात खराब झाले, मी हात धुतो, तो I am yielding, मी त्याला हे करतो. दुसरे असतात ब्लॉकिंग कंपल्शन. तर हे ना सर्वसामान्यपणे रुग्णांना सुद्धा आम्हाला खोदून खोदून विचारावं लागतं. म्हणजे कल्पना करा की ती आईचं जे उदाहरण दिलं मी, तिला वाटतंय मी बाळाला काहीतरी नुकसान करेल, तर ती काय करते, देवाचं नाव घ्यायला लावते, तिचं जे कुठला देव असेल. मग तिला काय वाटतं, मी देवाचं नाव घेतलं की हे विचार तात्पुरते बाजूला जातात. पण हे इतकं सातत्याने करावं लागतं की तिचं बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि तिच्या डोक्यात फक्त ते बाळाचं नुकसान होईल असे विचार आणि त्याला प्रतिकार म्हणून ही देवाची प्रार्थना करत बसते. तर येणाऱ्या विचारांना ब्लॉक केलं जातं, तर त्याला आम्ही ब्लॉकिंग कंपल्शन म्हणतो. तर कंपल्शनमध्ये यील्डिंग कंपल्शन, ब्लॉकिंग कंपल्शन, आणि मग त्या त्या लक्षणांनुसार ती व्यक्ती वागते. बऱ्याच वेळा असं असतं की माझ्या घरच्यांचं काहीतरी वाईट होऊन जाईल हा विचार असतो. आता हे ऑब्सेशन आहे हा, ऑब्सेशन म्हणजे तुम्हाला कळालं की हे आजाराच्या लेवलचं आहे, कधीतरी सर्वांना वाटतं. मग हे लोक काय करतात, स्वतःला शिक्षा करतात. मग ते तीन उडबशा मारणार किंवा दोन पाऊल पुढे जातील, एक पाऊल मागे येतील, किंवा काहीतरी रिच्युअल बनवतात ते. बेसिकली काही रिच्युअल असू शकतं. कोणी असं असं तोबा तोबा करेल, कोणी देवाचं नाव घेईल, कोणी तीन वेळा नमस्कार करेल. तर कुठं खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रिच्युअल दिसतात. हे सुद्धा कंपल्शनचेच प्रकार असतात. आणि मी जसं म्हणालो, डिसऑर्डर हे सर्वांमुळे अडचणी होत आहेत म्हणून आम्ही याला डिसऑर्डर म्हणतो. मग हा व्हिडिओ बनवण्याचा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आमचा उद्देश हा आहे, पहिला तर जनजागृती आहे आणि दुसरा हा आहे की हा आजार आपण जेवढ्या लवकर ओळखू शकू आणि जेवढ्या लवकर याच्यावर ट्रीटमेंट सुरू होईल तेवढं त्याचा रिझल्ट किंवा आम्ही प्रोग्नोसिस म्हणतो हे छान असतं. तर ओसीडीला ना अजून एक दुसरं नाव आम्ही वापरतो, त्याला आम्ही सिक्रेटिव्ह डिसऑर्डर म्हणतो. सिक्रेटिव्ह म्हणजे लपवून ठेवला जाणारा आजार. तर ओसीडी मध्ये काय होतं ना, अगदी ह्याच्यावरती पण अभ्यास रिसर्च झालाय. तर ओसीडी सुरू होण्यापासून आमच्यासारख्या मनोविकार तज्ज्ञांपर्यंत पोहोचायला सरासरी साडेसात वर्ष त्या रुग्णांचे जातात. तर कल्पना करा ह्या साडेसात वर्षांमध्ये त्याचं किती नुकसान झालेलं असेल. आणि ह्या साडेसात वर्षांमध्ये आणखी दुसरं नुकसान हे होतं की तो आजार खूप पक्का होऊन जातो. म्हणजे आमच्याकडे आल्यानंतर सुद्धा त्याला जेवढा गुण यायला हवा तेवढा बऱ्याच प्रयत्नांनी येतो, आम्ही नाही येत म्हणत नाही, पण मग एक एका वर्षाचा आजार आणि सात वर्षांचा आजार नक्कीच ट्रीटमेंटला वेगळा वेगळा प्रतिसाद असतो. तर आजच्या या व्हिडिओमधनं तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर गरजू लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. मदत मागण्यामध्ये कुठलाही कमीपणा नाहीये. आपल्याला जर त्रास असेल मदत घ्या, मदत उपलब्ध आहे, नक्की आहे. आणि ज्याला कोणाला मदतीची गरज असेल त्याचं खरंच पूर्ण आयुष्य तुम्ही बदलवू शकता. धन्यवाद.